Good morning sir.
Good morning Jiya. आज आपण जिल्हा, राज्य व देश यावर आधारित प्रश्नोत्तर घेणार आहोत. चल तर जिया, तयार आहेस तू?
येस सर, मी तयार आहे. Hello friends, my name is Jiya. I learn third standard, ZP School, Ichori, Mangrulpir, Washim.
Very good. आता मला सांग, आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत?
सहा तालुके आहेत सर. वाशिम, मंगरुळपीर, मानोरा, कारंजा, मालेगाव आणि रिसोड.
अगदी बरोबर. बरं जिया, आपले राज्य कोणते आणि त्यांची स्थापना कधी झाली?
महाराष्ट्र राज्य हे आपले राज्य आहे सर आणि त्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली.
महाराष्ट्रात एकूण प्रशासकीय विभाग किती व त्यांची नावे सांग.
एकूण प्रशासकीय विभाग पाच आहेत सर. त्यांची नावे खानदेश, विदर्भ, कोकण, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र.
शाबाश. आता मला सांग, महाराष्ट्रात जिल्हे व तालुके किती आहेत?
महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत आणि 358 तालुके आहेत.
बरं, आता मला सांग, विदर्भात एकूण किती जिल्हे आहेत?
विदर्भामध्ये एकूण 11 जिल्हे आहेत आणि आपला वाशिम जिल्हा विदर्भातच आहे.
शाबाश जिया. आता आपल्या जगात एकूण खंड किती व त्यांची नावे कोणती?
एकूण खंड सात आहेत. त्यांची नावे खालीलप्रमाणे: उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, आशिया, अँटार्क्टिका, युरोप, ऑस्ट्रेलिया आणि आफ्रिका.
मला सांग, आपण कोणत्या खंडात राहतो?
आपण आशिया खंडात राहतो, बरोबर ना सर?
अगदी बरोबर जिया. आता मला सांग, भारतामध्ये एकूण किती राज्य आहेत?
भारतामध्ये एकूण 28 राज्य आहेत.
मला सांग, एकूण महासागरे किती आहेत?
जगात एकूण पाच महासागर आहेत: आर्क्टिक, अटलांटिक, हिंदी महासागर, पॅसिफिक महासागर आणि अंटार्क्टिक महासागर.
सगळ्यात मोठे व सगळ्यात लहान महासागर कोणते?
सगळ्यात मोठा महासागर पॅसिफिक महासागर आहे व सगळ्यात लहान आर्क्टिक महासागर आहे.
बरं जिया, तू मला आता महाराष्ट्राची राजधानी व उपराजधानी सांगू शकशील का?
हो सर, महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे आणि उपराजधानी नागपूर आहे.
आता आपण राष्ट्रीय प्रतीकाबद्दल बोलूया, ठीक आहे?
ठीक आहे सर, चालेल.
भारताची राजधानी कोणची?
दिल्ली.
भारताचे राष्ट्रीय फळ कोणते?
भारताचे राष्ट्रीय फळ सगळ्यांचा आवडता आंबा.
अगदी बरोबर. मला सांग, राष्ट्रीय खेळ कोणता?
राष्ट्रीय खेळ हॉकी.
भारताचे चलन कोणते?
भारताचे चलन रुपया आहे.
भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
भारताचा राष्ट्रीय पक्षी रंगीबेरंगी मोर.
भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ.
भारताचे राष्ट्रीय झाड कोणते?
राष्ट्रीय झाड वड.
भारताची राष्ट्रीय भाजी कोणती?
राष्ट्रीय भाजी भोपळा.
बर, मला सांग, भारताचे राष्ट्रीय वाक्य कोणते?
भारताचे राष्ट्रीय वाक्य सत्यमेव जयते.
राष्ट्रीय फूल कोणते?
जे चिखलात उगवतं ते कमळ.
राष्ट्रीय जलचर प्राणी कोणते? म्हणजेच जो पाण्यात राहतो तो प्राणी कोणता?
राष्ट्रीय जलचर प्राणी डॉल्फिन.
बर, मला सांग, राष्ट्रीय गीत कोणते?
राष्ट्रीय गीत वंदे मातरम.
बर, मला सांग, राष्ट्रीय गीत कोणी लिहिले?
राष्ट्रीय गीत बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिले.
बरं, मला सांग, राष्ट्रगीत कोणते व कोणी लिहिले?
आपले राष्ट्रगीत जनगण मन आणि ते रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले.
शाब्बास जिया. आता तू विषय मित्र म्हणून आपल्या वर्गात आपण जे ग्रुप लर्निंग सुरू केले आहेत त्यांना मदत करायची.
हो सर, मी त्यांना नक्की मदत करेल आणि त्यांना जे लागेल त्याची सगळी मदत मी करायला तयार आहे.
व्हेरी गुड जिया. तर आपली राज्य, देश, जिल्हा यांची माहिती मिळवणे हे वर्ग तिसरीची अध्ययन निष्पत्ती आज पूर्ण झाली आहे. समजलं का मित्रांनो? तुम्ही सुद्धा तुमच्या वर्गामध्ये अशाच प्रकारचे प्रश्नोत्तरे घेऊन राज्य, देश याबद्दलची माहिती घेऊ शकता व असे विषय मित्र तयार करू शकता. तर कराल ना नक्की? Thank you.
हो, सगळ्यांनी सरांनी सांगितल्याप्रमाणे ग्रुप लर्निंग आणि पिअर लर्निंग नक्की करा हा. खूप मज्जा येते अभ्यास करताना आणि विषय मित्रांची सुद्धा खूप मदत होते. तर कराल ना नक्की? Okay, thank you, bye bye everyone.